शेती औषध कंपनीला निरीक्षण अहवाल देण्यासाठी लाच घेताना कृषी विभागातील जिल्हा गुणवंत निरीक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. याबाबतची अधिक माहिती अशी की, कडेगाव MIDC plot number 84B, Shivajinagar येथे शेती औषधाची कंपनी सुरू करण्यासाठी 2023मध्ये MIDC कडेगावसोबत करार केला. कडेगाव MIDC यांनी दिलेल्या जागेवर तक्रारदार यांनी पॅरेगॉन ॲग्री केअर या नावाने शेती औषध कंपनी स्थापन केली. त्याचे बांधकाम पूर्ण करून 16 जुलै 2024 रोजी बांधकाम पूर्तता प्रमाणपत्र कडेगाव MIDC कार्यालयाकडून प्राप्त केले होते. तक्रारदार यांनी या जागेवर शेती औषध कंपनी स्थापन करण्यासाठी डीलर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळावे यासाठी एका खाजगी एजंटामार्फत 22 एप्रिल रोजी फाईल तयार करून घेतली. प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी ही फाईल पुणा येथील कार्यालयात पाठवावी लागते, पण यापूर्वी जिल्हा कृषी विभाग सांगली यांच्याकडून इमारतीचे निरीक्षण करून अहवाल प्राप्त करावा लागतो. हा अहवाल मिळवण्यासाठी तक्रारदार दिनांक 23 रोजी जिल्हा कृषी विभाग येथे गेले. तेव्हा निरीक्षक संतोष रंजना राजाराम चौधरी, वयवर्ष 46, राहणार सध्या गणेश नमन अपार्टमेंट, दालचिनी हॉटेलसमोर, धामणी रस्ता, विश्रामबाग, मूळ राहणार गलांडेवाडी नंबर 1, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याने इमारतीचा अहवाल देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे 35,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रारी अर्ज दिला. याबाबतची पडताळणी केली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी मध्यवर्ती शासकीय इमारतीमध्ये जिल्हा कृषी कार्यालय परिसरामध्ये सापळा रचला. निरीक्षक चौधरी याला त्याच्या केबिनमध्ये तक्रारदार यांच्याकडून 30,000 रुपये लाच घेत असताना रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उप अधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक किशोरकुमार खाडे, विनायक भिलारे, अंमलदार ऋषिकेश बडणीकर, प्रीतम चौगुले, अजित पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, सुदर्शन पाटील, सलीम मकानदार, रामहरी वाघमोडे, धनंजय खाडे, सीमा माने, चंद्रकांत जाधव, वीणा जाधव, विठ्ठलसिंह रजपूत आदींच्या पथकाने ही कारवाई केली.